पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमात पत्रकारांवर मुजोर पोलिसांची दादागिरी, पत्रकारांना धक्काबुक्की करत काढलं बाहेर. माध्यमांनी केला मुजोर पोलीस कर्मचाऱ्यांचा तीव्र निषेध. जालन्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या कार्यक्रमात व्हिडिओ घेणाऱ्या पत्रकारांना पोलिसांनी धक्काबुक्की करत बाहेर काढलंय. राष्ट्रध्वजाला मानवंदना व परेड कव्हरेज करत असताना पत्रकारांना व्हिडिओ चित्रीकरणापासून रोखत काही पोलीस कर्मचाऱ्यांनी थेट धक्काबुक्की केली.
प्रजासत्ताक दिनाचं आज आमचे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या पालकमंत्र्यांच्या प्रोग्रामचं शूट करत होते. पालकमंत्री ज्या पद्धतीनं आता आपल्याकडं परेड निरीक्षण करायला आल्या, परेड निरीक्षण चालू असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथं गेल्यानंतर या जालन्याच्या पोलिसांनी कुठंतरी संयम राखला पाहिजे होता, परंतु संयम न राखता पोलिसांनी त्या आमच्या कर्मचारी आमच्या पूर्ण मीडियातील पत्रकारांना धक्काबुक्की केली, धक्काबुक्की करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पत्रकार संरक्षण कायदा असताना पत्रकारांचं संरक्षण तर व्हायचं दूरच राहिलं, परंतु पत्रकारावर जर पोलीस प्रशासनाच अशा पद्धतीने अन्याय करू लागलं तर याला कुठेतरी वाचा फोडावी लागेल. म्हणून आमचं पालकमंत्री महोदयांना एक आव्हान आहे की जर जालन्यामध्ये दर दिवसाला दिवसाढवळ्या खून होतात, मग ह्या खुन्यांना खुन्यामागचा कोण आका आहे त्याला शोधण्याचं सोडून दिलं जातं आणि पत्रकारांवर अशा पद्धतीने दादागिरी करण्यापेक्षा त्यांनी हे जे काय गुंडागर्दी चालू आहे गावामध्ये ती बंद केली पाहिजे. गावामध्ये जे वातावरण खराब केलेलं जात आहे त्या वातावरणाला कुठेतरी आळा बसवला पाहिजे. हे सोडून देऊन उठसूट तुम्ही पत्रकारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार असाल तर या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. भरत मानकर.
विजय असो.